जगातील सर्वात सोप्या पद्धतीने कुणीही सांगितल्या नसेल अशा खास टिप्स आणि प्रमाणासह थोडासा बदल करून आज आपण Iyengar bakery style veg cake बनवणार आहोत. घरात ठेवलेल्या साहित्यात मस्त मऊ लुसलुशीत केक तयार होतो आणि डिसेंबर महिना म्हटलं की सगळ्यांना सेलिब्रेशन करायचे असतात. हा केक तुम्ही आवर्जून करा. ग्रामीण भागात राहत असाल, जास्तीचं साहित्य उपलब्ध होत नसेल तरीही हा तुम्ही केक बनवू शकतात. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे. पहिली स्टेप म्हणजे इथे मी 7 इंचाचा केक टीन घेतलाय. तुम्ही याऐवजी कुकरचा डबा सुद्धा घेऊ शकतात. याला आपल्याला आतून कडेने सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय. याला ग्रीसिंग करणं म्हणतात. आता डस्टिंग करायचंय तर चमचाभर मैदा घालायचा. व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने टीन हलवत सगळीकडे मैदा असा पसरून घ्यायचा. तेलावर व्यवस्थित चिकटला जातो. याला डस्टिंग करणं म्हणतात. एक्स्ट्रा मैदा टीन उलटा करून काढून टाकायचा. असं ग्रीसिंग डस्टिंग करून घेतलं की मग आपला केक बेक झाल्यानंतर छान डिमोल्ड होतो. सगळ्यांकडेच आता बटर पेपर उपलब्ध नसतो, म्हणून आज आपण आवर्जून ग्रीसिंग आणि डस्टिंग करून घेतलंय. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, एक मिश्रण करायचंय. यामध्ये 1 कप बारीक रवा घालायचा आहे. सारख्याच कपने 3/4 कप म्हणजेच 0.75 कप इतकी साखर घालायची आहे. अख्खी साखर आहे. त्यानंतर 4 वेलची घेतलेल्या आहे, यांना फोडून यामध्ये घालायच्या. इथे मी सालासकट घालते, सुगंध आणि चव अप्रतिम अशी येते. हवं तर तुम्ही फक्त वेलचीचे दाणे वापरू शकतात, पण मी सांगेल सालासकट वापरा. साहित्य मोजण्यासाठी कप किंवा मग एखादी वाटी सेट करूनच घ्यायची बरं का. आता यामध्ये दूध पाणी काहीच न घालता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं, म्हणजे साखर आणि रवा व्यवस्थित बारीक होईल आणि बारीकच रवा वापरायचा. टीन आपला तयार आहे, साखर रव्याचं मिश्रण तयार आहे. तिसरी स्टेप म्हणजे ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायचा आहे ते भांडं गरम करायला ठेवायचं गॅसवर. त्यामध्ये एखादी वाटी किंवा एखादी स्टँड कडी काहीतरी ठेवायचं. पातेलं किंवा कढई तुम्ही वापरू शकता. आता भांडंसुद्धा गरम करायला ठेवून झालंय. टीन आपला आधीच तयार आहे बरं का. आता लगेच मिश्रण तयार करायला घ्यायचं. रवा साखरेचं जे मिश्रण बारीक केलंय एका बोलमध्ये काढायचं. त्यावर एक चाळणी ठेवायची. अर्धा कप मैदा घालायचा आहे, सोबतच अर्धा कप गव्हाचं पीठ घालायचंय. केक करताना बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आपल्याला दोन्हीही वापरायचं असतं. यांचं सुद्धा प्रमाण अगदी अचूक घेणं गरजेचं असतं, तरच केक आपला छान तयार होतो. तर इथे आपण 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलाय. बेकिंग पावडरच्या अर्धाच आपल्याला बेकिंग सोडा वापरायचा असतो. हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे काही गाठी गुठळ्या राहत नाही. व्यवस्थित हे एकसारखं मिक्स होतं आणि आपलं बॅटरसुद्धा छान तयार होण्यास मदत होते. हे छान असं मी चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. बॅटर तयार करण्याआधी यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे, याने केकची चव जास्त छान लागते. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं, म्हणजे रवा साखरेचं मिश्रण, पिठं, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे सगळं व्यवस्थित मिक्स होईल.
इथे आपलं केकचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता लगेच यामध्ये लिक्विड घालायचं आहे आणि लगेच मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये केक खाताना घशात अडकू नये, मऊ लुसलुशीत व्हावा म्हणून अर्धा कप तेल घालणार आहोत. कुठलंच फ्लेवरचं तेल घालायचं नाही, साधं रिफाईंड ऑइल घालायचं, म्हणजे केकमध्ये असा वेगळा वास येत नाही, केक छान लागतो. इथे आपण 1 कप दूध घेतलेलं आहे. दूध गरम करून रूम टेम्परेचरला आल्यानंतर वापरायचं. गरम किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं गार असं दूध वापरायचं नाही. अर्धा कप तेल आणि घेतलेल्या दुधातलं अर्धा दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मला एकूण किती दूध लागेल ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. बेकरीमध्ये हा केक करताना संपूर्ण मैदा वापरला जातो, पण इथे आपण अर्धा मैदा आणि अर्ध गहूपीठ वापरलंय. थोडंसं पौष्टिक करण्याचा प्रयत्न केलाय. मैदा फक्त आपल्याला बेकरी स्टाईल टेक्स्चर मिळावं म्हणून आपण वापरलाय. तुम्हाला नकोच असेल तर तुम्ही संपूर्ण 1 कप गहूपीठ वापरू शकतात किंवा मग संपूर्ण 1 कप मैदा वापरला तरीही चालेल. इथे मी संपूर्ण 1 कप दूध घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आता दूध आपल्याला किती लागेल ते आपल्या रव्याच्या गहू पिठाच्या क्वालिटीवर ठरतं. 1-2 चमचे दूध कमीही लागू शकतं किंवा 1-2 चमचे दूध जास्तही लागू शकतं. सुरुवातीला इथे आपण 1 कप दूध संपूर्ण वापरलंय, अर्धा कप तेलसुद्धा घातलं होतं. एकाच दिशेने गोल फिरवत छान असं मिक्स करून हे बॅटर तयार करायचं. लम्फ्री बॅटर व्हायला हवं. मस्त असं बॅटर तयार झालंय. रिबीन कन्सिस्टन्सीचं हे बॅटर असावं. थोडंसं किंचितसर मला दाटसर वाटतंय म्हणून मी अजून पाव कप दूध घेतलंय. या पाव कपमधून फक्त 2 टेबलस्पून इतकं दूध मी इथे घातलं. व्यवस्थित मिक्स करून घेते. मला फक्त 1 कप आणि 2 टेबलस्पून इतकंच दूध लागलं, यापेक्षा जास्त नाही. गहू पिठाच्या क्वालिटीनुसार 1-2 चमचे दूध तुम्हाला एक्स्ट्रासुद्धा लागू शकतं. या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी, अशी रिबीन कन्सिस्टन्सी. खूप घट्ट नको आणि अगदीच पातळसुद्धा नको. नंतर आपण जे पाव कप दूध घेतलं होतं त्यामधनं हे 2 टेबलस्पून दूध उरलेलंच आहे. टीन आपण सुरुवातीलाच तयार करून घेतला होता. लगेच बॅटर यामध्ये घालायचं. 2-3 गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे तरच केक परफेक्ट होतो. टीन आधीच तयार असावं, भांडं आधीच प्रीहिटिंगला ठेवलेलं असावं. कसं सोडा आणि आपण बेकिंग पावडर घातली आहे, बॅटर घातल्यानंतर ते ॲक्टिवेट असतं. ॲक्टिवेट असताना लगेच हीट लागली ना तर केक परफेक्ट तयार होतो. बॅटर आपण टीनमध्ये काढलं, 1-2 वेळा टॅप करायचं म्हणजे एअर बबल्स निघून जातात. प्रीहीट केलेल्या भांड्यामध्ये लगेच टीन ठेवायचा. सुरुवातीची 5 मिनिटं मोठ्या आचेवर आणि नंतर गॅस अगदी कमी करून 35 मिनिटं मंद आचेवर हा केक बेक करायचा आहे. म्हणजेच एकूण 40 मिनिटांमध्ये हा केक व्यवस्थित बेक होईल. आता जरी मी 40 मिनिटं सांगितलेले असले तरी तुम्ही 30 ते 35 मिनिटांनंतर केक चेक करू शकतात, कारण कधी कधी भांडं मोठं असेल तर एक 5-10 मिनिटं वेळ एक्स्ट्रा लागू शकतो, भांडं लहान असेल तर 5-10 मिनिटं कमीसुद्धा लागू शकतात. 30 मिनिटांनंतर तुम्ही टूथपिक किंवा सुरी रोवून पाहू शकतात. मला बरोबर 40 मिनिटं लागले होते, पण 30 मिनिटांच्या आधी मध्ये झाकण उघडू नका, कारण कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होते, बाहेरची गार हवा मध्ये जाते आणि केक व्यवस्थित फुलत नाही.
केकमध्ये घातलेला baking powder, baking soda activate असताना पटकन बेक करायला ठेवायचं आणि 30 मिनिटांच्या आधी झाकण उघडायचं नाही. तर इथे मोठ्या आचेवर 5 मिनिटं झालेले आहे. आता गॅस अगदी कमी करून 35 मिनिटं केक बेक करून घेते. केक बेक करायला ठेवून बरोबर 40 मिनिटं झाले. परफेक्ट केक बेक झालाय. इतका सुंदर सुगंध येतोय आणि रंगसुद्धा छान आलाय. टूथपिक किंवा सुरी रोवून पाहायची, अगदी क्लीन निघाली आहे, अजिबात ओलं पीठ नाहीये, म्हणजे अगदी परफेक्ट केक झालाय. थोडंसं ओलं पीठ लागून निघालं तर अजून 5-10 मिनिटं बेक करा. हा टीन बाहेर काढायचा आहे आणि एक 10-15 मिनिटाला गार होऊ देऊ. त्यानंतर आपण केक डिमोल्ड करून कट करूया. आता इथे केकला वरती क्रॅक गेले, त्याचं कारणसुद्धा तुम्हाला सांगते. तर केक आपण सुरुवातीला 5 मिनिटं मोठ्या आचेवर बेक केला, नंतर गॅस कमी करून 35 मिनिटं मंद आचेवर करायचा आहे. पण इथे माझ्या इथे खूप थंडी आहे आणि भरपूर हवा किचनमध्ये येत होती. मला वाटलं थोडंसं हीट कमी पडायला नको म्हणून मी गॅस थोडासा मध्ये मध्यम केला होता, पण ती हीट जास्त झाली म्हणून केकला क्रॅक गेले. तुम्ही अगदी मंद आचेवर 35 मिनिटं करून घ्या. हा केक आता मी 15-20 मिनिटं गार करून घेतला. डिमोल्ड करायचा आहे. डिमोल्ड करण्याआधी याच्या कडा सुरीने मोकळ्या करायच्या, व्हिडिओत दाखवल्या त्या पद्धतीने. त्यावर एखादं ताट किंवा प्लेट ठेवायची, वरतून टॅप करायचं. पहा केक किती छान डिमोल्ड झालाय. टीन अगदी क्लीन आहे. बटर पेपर न वापरताही मस्त केक डिमोल्ड होतो. आता ह्यावरती क्रॅक जो गेलेला आहे ना तो भाग मी कट करून काढून घेते, म्हणजे एकसारख्या स्लाइस करता येईल. नाही काढला तरीही चालतो. तुम्ही 5 मिनिटं मोठ्या आचेवर आणि 35 मिनिटं मंद आचेवरच केक बेक करून घ्या. मस्त असा रंग आलाय, इतका मऊ लुसलुशीत जाळीदार हा केक झालाय आणि घरभर सुगंध पसरलेला आहे. आता हव्या त्या स्लाइसमध्ये केक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जाड, लहान, मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे. मी 1-1.5 इंच रुंद अशा कट करून घेतलाय, म्हणजे अगदी टोस्ट सारख्या या दिसतात. चहासोबतही छान लागतात. हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवल्या तर 7 दिवससुद्धा हा केक टिकतो. रूम टेम्परेचरला आला की मुलांना खायला देऊ शकतात, मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतात. घरभर इतका छान सुगंध पसरला आहे ना मंडळी. मस्त या स्लाइससुद्धा कट करून घेतल्या. माझ्या कट करण्यावरनं तुम्हाला कळतंय की किती मऊ लुसलुशीत झालाय. इथे मी ब्रेड नाईफ वगैरे काहीच वापरलेलं नाहीये, साध्या नाईफने कट केलाय तरी किती मस्त झालाय. फक्त कट करताना ना अगदी गरम गरम असताना डिमोल्ड करू नका. 15-20 मिनिटं गार झाला की मग डिमोल्ड करा, म्हणजे कट करताना तुटतही नाही आणि छान डिमोल्ड होतो. मस्त असा हा Iyengar bakery style आपला रवा केक इथे तयार झालाय. आपण इथे गहूपीठ वापरलंय त्यामुळे थोडासा पौष्टिक झालाय असं म्हणायला हरकत नाही. मस्त झालाय, तुम्हाला दाखवते किती स्पॉन्जी झालाय. आहा, इतका मस्त झाला होता मंडळी हा केक. घरभर सुगंध बराच वेळ तसाच होता. कितीही दाबते तरी किती मस्त एकसारखा स्पॉन्जी झालेला आहे. छान झालाय, तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अतिशय मऊ लुसलुशीत आहे, जाळी मस्त पडली.
पाहिला ना केक किती मस्त झालाय, खाताना सुद्धा अजिबात घशात अडकत नाही. घरात बऱ्याच वेळेला आपल्या ज्येष्ठ मंडळी असतात, त्यांना आईस केक खायला, क्रीमचे केक खायला आवडत नाही. आता हिवाळा सुद्धा आहे, तर आपण असा मस्त हा केक तयार करून आपले सेलिब्रेशन करू शकतो. हा केक इतका चविष्ट होतो की तुमच्या सेलिब्रेशनमध्ये चार चांद लावणार आहे. आईस केक ऐवजी तुम्हाला हाच केक आवडेल असा हा केक नक्की करून पहा. फ्लेवर मस्त आहे, खाताना घशातही अडकत नाही. गेल्या वर्षीसुद्धा मी मस्त एक केकची रेसिपी दाखवली होती, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती सुद्धा नक्की पहा. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर Like, शेअर, चॅनलला Subscribe करा. ग्रामीण भागात राहत असेल, बेकिंग पावडर मिळत नसेल तर काय वापरायचं डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलंय.